हाय हॅलो नमस्कार, मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, इथं सात वाजलेले आहे. झाडून झालं, सडा झाला, त्याच्यानंतर वाल कंपाऊंड पण धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर इथं मी आता रांगोळी टाकायला आले. तर ही रांगोळी आहे सात ते तीन. तर सात ते तीन प्रकारची अशी आहे. सात थेंब आडवे काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे तीन तीन थेंब काढून घ्यायचे आहे आणि अशा रेषा जोडून घ्यायच्या आहे. तर अशी छान रांगोळी तयार होती बघा. श्रावण महिन्यात ही रांगोळी घालायला खूप महादेवाजवळ चालते. तर छान अशी डिझाईन केली, रांगोळी वगैरे काढून घेतली. त्याच्यानंतर आतमध्ये आले, चहा करून घेतला आणि आज समर्थला टोमॅटोची चटणी खायची होती. दोन तीन टोमॅटो होते, तर टोमॅटो कट करून ठेवले. रात्रीचा भात पण होता, भाताला फोडणी दिली आणि टोमॅटोची चटणी केली. चपात्या करून घेतल्या, कपडे झाले, भांडे झाले, किचन ओटा झाला. मला होता उपवास, तर मी फक्त चहा केला आणि प्रवासात निघाले. प्रवासात कुठे तर यांच्या मित्राच्या घरी गौरीपूजन झालेलं आहे काल आणि आज गौरीबाईला जेवण असतं. तर त्याचमुळे आज सकाळी पटपट आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मी इथं आले. तर मी येताना माझ्या भाचीला पण घेऊन आले, मोठ्या भावाच्या मुलीला, आणि वहिनीने तिच्याजवळ रास दिली होती गौरींसमोर ठेवायला. मग तिला पण छान अशी पूजा करायला लावली. आता ती अजून लहान आहे, तिला समजत नाही कसं काय करता, म्हणून मी तिला सांगत होते. छानपैकी माझ्या भाचीना पण सुद्धा गौराईची छान असं इथं रास वगैरे भरून दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मी पण घरून दरवर्षी दोन पीस आणत असते चांगले शिवण्यासारखे आणि इथं रास वगैरे भरून घेतली. दरवेळेस मी मूग आणत असते गौराईसमोर आणि मूग राशीमध्ये ठेवलेले चांगले असतात, परंतु ह्यावेळेस मला काही मूग भेटले नाही. दरवर्षी मी मूग आणते सात आठ वर्षापासून, परंतु मूग काही भेटले नाही आणि घरचे पण नव्हते. त्याच्यामुळं मी काय केलं, ह्यावेळेस गहूच आणले आणि बाकीचं जे ओटीचं सामान असतं ना ते पण आणलं. आणि इथं म्हटलं चला सगळ्यात अगोदर रास ठेवून देऊ, पूजा वगैरे करून घेऊ आणि त्याच्यानंतर कामाला सुरुवात. मी आले, बघितलं तर माझ्या मामी सासू आणि अजून दोन मैत्रिणी आलेल्या होत्या. आम्ही चौघी पाच जणी कायमस्वरूपी असतो सात आठ वर्षापासून, तर त्यामुळे आम्ही स्वयंपाक असा पटपट करून घेतो असतो. आता ह्यावेळेस मला थोडासा उशीर झाला होता यायला, जवळपास बारा वाजले होते यायला. तर सगळ्यात अगोदर मी पूजन वगैरे करून घेतलं. तर आमच्या गौराई छान आहे का, तर तुम्ही म्हणशाल मित्राच्या घरी आहे आणि आमच्या आमच्या काबर म्हणताय, तर ते जे यांचे मित्र आहे ते एकदम घरच्यासारखे आहे आणि कुठल्याही प्रकारचा असं परकेपणा वाटू देत नाही बघा. एकदम सत्ता करून आपण म्हणतो ना, अधिकारानं आम्ही तिथं जातो, सगळं काही व्यवस्थित करतो आणि कायमस्वरूपी यांचा आणि त्यांचा लोभ आहे, त्याच्यामुळं आमच्या स्वतःच्याच म्हटल्या जाईन ह्या गौराई. आणि काय हवं आहे काय नको आहे आम्ही त्यांना विचारतो, ते पण आम्हाला विचारता, काही टेन्शन नाही. त्याच्यामुळं आम्ही ह्या गौराईंना आमच्याच घरच्या गौराई समजतो. आणि ज्यावेळेस आम्हाला असं वाटतं की खूप ठिकाणी लोकांच्या महालक्ष्मी आहे, आपल्या घरी नाही, तर आम्ही त्यावेळेस आम आम्हाला स्वतःला कमी भासू देत नाही, कारण ह्यासुद्धा महालक्ष्म्या आमच्या घरच्याच आहे. तर कसा वाटला बरं लुक आमच्या महालक्ष्म्यांचा? छान असं कोल्हापुरी देवीला कशा साड्या घातलेल्या असत्या तसंच ह्या महालक्ष्म्यांना पण कोल्हापुरी टाईप छान अशा साड्या घातलेल्या होत्या यावेळेस. छान अशा इतकं छान रूप तेज आलं होतं बघा. तर छान असं दर्शन वगैरे झालं, माझी रास घालून झाली आणि त्याच्यानंतर इथं वेळ होती माझी आता रशी करण्याची. सगळ्यात अगोदर मी डाळ लावून घेतली पुरणाची, कारण पुरणाची डाळ मी येईपर्यंत त्यांनी भाज्या वगैरे निवडल्या होत्या, लसूण वगैरे सोलून घेतला होता. मी गेल्याबरोबर स्वयंपाकाला लागले. तर इथं मी जवळपास सव्वा किलो पुरणाची दा जी डाळ आहे हरभऱ्याची ती शिजायला टाकून दिली आणि त्याच्यानंतर मी मसाला काढला. आता इथं थोडंसं त्यांच्या मित्राचं घर आहे, पूर्ण व्हिडिओ तर तर मला काही करता येणार नाही, परंतु ज जेवढं शक्य होईल तेवढं मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. इथं अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते बघा मला तुम्हाला, की ज्यावेळेस आपण लोकांच्या घरात जातो ना त्यावेळेस आपल्याला त्यांच्या घरातल्या वस्तू माहिती नसतात, किराणा कुठे आहे काय कुठे आहे. पण या ताईंचं तसं नाही, त्या डायरेक्ट सांगतात की याच्यात किराणा आहे, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या. म्हणून आम्हाला परक्याचं घर जाणवत नाही, असं वाटतं स्वतःचंच घर आहे. आम्ही आमच्याच हाताने सगळा किराणा वगैरे काढतो घेतो, प्रमाण किती काय सगळं काही आमच्याच मनाने करतो, म्हणून आम्हाला परक्यांच्या महालक्ष्म्या वाटत नाही. रशीचा मसाला काढून घेतला आणि रशीचा छान आता इथं मी फोडणी देणार आहे रशीला. डाळ वगैरे शिजून घेतली, तोपर्यंत माझ्या मामी सासू आता इथं पुरण शिजून घेणार आहे साखर वगैरे टाकून. तर वेगवेगळं म्हणजे असं वाटून वाटून काम घेतलं का चांगलं असतं आणि पटपट पण होतं. परंतु इथं जवळपास जेव्हापासून मी इथं येते तेव्हापासून रशी माझ्याकडेच आहे. ते म्हणता की रशी तुम्हीच करा, घरची रशी आपली त्यांनी खाल्लेली आहे, टेस्ट वगैरे छान असती, तर ते म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही रशी करत जा. तर रशी आणि खीर माझ्याकडेच असती. कधी कधी खीर त्या ताई करून घेता, परंतु ह्यावेळेस आता खीर पण माझ्याकडेच आहे. तर मी इथं छान मसाला वगैरे काढून घेतला आणि जास्त लोकांचा स्वयंपाक आहे, जवळपास छोटे मोठे तीस चाळीस चाळीस पंचेचाळीस लोक होतात. तर असा काही स्वयंपाक आपल्याला करायचा आहे म्हणून मी इथं मसाला काढून घेतला. गॅसजवळ तर एक जणीनाच किंवा दोघी जणीच थांबता, त्याच्यामुळे मी इथं रशी करून घेतली, रशी साईडला ठेवली आणि त्याच्यानंतर इथं दुधाला फोडणी देणार आहे. सगळ्यात पहिले तूप टाकून घेतलं, तुपामध्ये छान असं खोबरं लाल चटक होईपर्यंत फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर चारोळी टाकली आणि चारोळी टाकल्याच्यानंतर काजू बदामची थोडी पूड होती ती पण टाकली आणि छान हे सगळं फ्राय झाल्याच्यानंतर जवळपास दोन लिटर दूध होतं, तर दोन लिटर दूध मी टाकून दिलं आणि छान आपली इथं खीर तयार झाली पुरणपोळीसोबत. त्याच्यानंतर इथं खीर झाल्याच्यानंतर जवळपास पाच वाजले होते, म्हणजे पावणे पाच झालेच होते. बाकीचा पण स्वयंपाक बाकी होता, कारण संध्याकाळच्या महालक्ष्मी असतात, संध्याकाळी जेवतात त्यांच्याकडं. तर पाच वाजले होते, तर तोपर्यंत बाकीच्या ताईंनी दिवे वगैरे आता ह्या अशा प्रकारे दिवे करत असता, तर त्यांचे दिवे वगैरे होईपर्यंत मी लगेच चहा करून घेतला. आम्ही सगळ्यांनी चहा घेतला आणि चहा घेतल्याच्या नंतर त्यांनी दिवे उकडायला ठेवले आणि त्याच्यानंतर इथं वेळ होती माझी ती म्हणजे रांगोळी टाकण्याची. आता रशी झाली, खीर झाली, त्याच्यानंतर चहा पण करून घेतला, भांडे एका साईडला ठेवले, बाकीच्या ताईंचं पण काम चालू होतं. त्याच्यानंतर मी आणि ज्या घर मालकीण म्हणजे यांच्या मित्राची बायको आहे, आम्ही दोघं मिळून रांगोळी टाकली. त्यांनी झाडून वगैरे घेतलं, मी छापे टाकले. त्याच्यानंतर बाहेर अंगणातली रांगोळी त्यांनी टाकली आणि पावसाला मात्र काही दम नव्हता, तर खूप चिखल झाला होता. तर सकाळच्याच रांगोळीला परत त्यांनी रेखाटलं, कलर भरला. त्याच्यानंतर छान असे पावलं, कलर वगैरे आम्ही दोघी मिळून टाकून घेतला. आणि त्याच्यानंतर महालक्ष्म्यांची आता सांज आरती म्हणजे संध्याकाळचा नैवेद्य दाखवण्याची वेळ होती, तर महालक्ष्म्यांसमोर पण फुलांची रांगोळी टाकली. त्याच्यानंतर या ताईंनी छान महालक्ष्म्यांची इथं ताटं तयार केले. ताटं तयार झाल्याच्या नंतर त्यांनी नैवेद्य दाखवून घेतला. आता कसं त्यांना दरवर्षी माहिती असतं नैवेद्य कसे भरायचे, कुठं कुठं भरायचे, महालक्ष्म्यांचे, देवासमोरचे, गणपती बाप्पाचा, परत त्यांचं तिकडं दत्त महाराजांचं मंदिर आहे तिकडं पण. तर या ताईंनी महालक्ष्म्यांना नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यांचे मित्र आहे गुरुजी, तर गुरुजींना दिवे वगैरे ठेवून दिले होते. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवल्याच्या नंतर म्हटलं चला माझा काही मोह आवरेना आणि म्हटलं परत एकदा व्हिडिओ करू. तर आता सकाळचा लुक वेगळा होता महालक्ष्म्यांचा आणि आताचा वेगळा आहे. तर कशामुळं बरं, तर जे हे हे जे महालक्ष्म्यांना हार आणलेले आहे ना, ते हे माझ्या मामी सासऱ्यांनी आणले. तर ते पण संध्याकाळच्या वेळेला येताना हार फुलं छान घेऊन येतात, कमळाचे फुलं हार आणले. आणि आम्ही रांगोळी वगैरे टाकेपर्यंत गुरुजींनी आणि माझ्या मामी सासऱ्यांनी छान इथं महालक्ष्म्यांना हार घातले. परत छान असं डेकोरेशन केलं, दिवे वगैरे ठेवून दिले. त्याच्यानंतर आम्ही फुलाची रांगोळी टाकली, नैवेद्य दाखवला. त्यानंतर संध्याकाळची आरती केली. आरती झाल्याच्या नंतर सुवासनींना जेवायला दिलं. सुवासनीचे जेवण झाल्याच्या नंतर दोन पंक्ती माणसांच्या बसल्या माणसांना पण मी वाढून दिलं. त्याच्यानंतर मी आणि माझ्या मामी सासूंनी शेवटीला जेवण केले. जेवण झाल्याच्या नंतर घरी आलो. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.